घेत असलेले आमचे आदरणीय गोरे साहेब, उपस्थित लोकशाहीसारखं एका चॅनलचे प्रमुख असलेले विशाल पाटील साहेब, आदरणीय पवार साहेब येत आहेत. शेतकऱ्याचा राजा आपल्याला पाहायला मिळतोय या उद्देशानं उपस्थित असलेले सर्व मान्यवर. शेती बघायला आवडतेच, पण आकड्याचं कणीस बघायला आणखी जास्त आवडतं. त्यासाठी पवार साहेबांना पाहण्यासाठी म्हणून आलेले सर्व मान्यवर, बंधूनो, भगिनीनो, माय बहिणीनो, आपण सर्वजण साहित्य संमेलनाची गोडी चाखायला आलात. अशा वेळेला सुरकुत्या चेहऱ्यावर पडलेल्या माणसानं जास्त वेळ घेणं उचित नाही. अशा परिस्थितीमध्ये मी आपल्याला निवेदन करतोय की गर्दीत माझ्या गाण्यास भाव आहे, पण प्राणास झोंबणारे गाणे आज महाग आहे. तर वाचन संस्कृती ही खूप कमी झालेली आहे. शेतकरी राजा मूक जनावर सांभाळताना चार सडापैकी एक सड वासराला सोडून पिळतो, पण आता राजकारणातले धंदेवाईक, व्यवहारातले धंदेवाईक त्यांच्या सड सोडायचं वासरासाठी लक्षातच राहत नाही. आता ते सड सड सोडून न पिळता सगळ्यांनाच पिळतायत, त्यामुळं मोठी अडचण झालेली आहे. अशा वेळेला मी पाया पडून आपल्या सगळ्यांना विनंती करतो, शुद्ध दूध आणि शुद्ध पाणी याचा सांगावा घरापर्यंत पोचवा अशी विनंती करतो. आज लहान मुलाला हे मिळणं फार कठीण झालेलं आहे. अशा परिस्थितीत सांगली, सातारा, कोल्हापूर या कसदार काळ्या कसदार मातीत अत्यंत देखणं साहित्य जन्माला आलेलं आहे. श्री म माटेसारख्या माणसाने तारळखोऱ्याचा पिर्या या माणसाच्या बलदंड माणसाची कहाणी आपल्याला सांगितली. कोकणात असलेल्या गारंबीच्या बापूला श्रीन पेंडसेनं हाक मारली. आईच्या पाया पडून नोकरीवर जात असताना विष्णू सखाराम खांडेकरांनी हात पुढे केला. साखर आणि दुधाचा चमचा हातावर पालथा करताना आईनं कडसुरीला ठेवलेला रुपया खांडेकरांच्या हातावर दिला आणि त्यातूनच शिरोड्यात माणुसकीचा गहिवर जन्माला आला आणि अवघ्या जगाला ललांभूत करणारी, ज्ञानपीठ पुरस्काराला पात्र असलेली अशी ययाती जन्माला आली. हे साहित्याचं देणं आहे, हे साहित्याचं मातृत्व आहे. हे साहित्य माणसाला मोठं करतं, व्यक्तिमत्व घडवतं. माणूस शिक्षणाने मोठा होतो, त्याचं व्यक्तिमत्व घडतं. असं साहित्य लोकांच्या पुढे यावं म्हणून ह्या साहित्याची सेवा आमचे गोरेसाहेब करीत असतात. ह्या साहित्याची सेवा करताना देशात देवळं जास्त बांधली जात आहेत, पण साहित्य संमेलन आयोजित करण्याकडं थोडं दुर्लक्ष होत आहे. देवांची पूजा करणं चांगलं, पण माणसातल्या चांगुलपणाची पूजा बांधणं त्यापेक्षा अधिक चांगलं आहे. हे करण्यासाठी निश्चितपणानं मदत व्हावी अशी अपेक्षा या निमित्तानं मी आपल्यासमोर व्यक्त करतो. माननीय श्रीनिवास पाटील साहेब, माननीय विकास भोसले, माननीय सुभाष येरम, माननीय डॉक्टर शरद गोरे या मान्यवरांनी आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे. मी माजी आमदार असल्यामुळं सभेला एवढी माणसं समोर नसतात, पण तुम्हाला बघितल्यावर मी एकादशीनंतर जेवल्यासारखा बोललो. आपल्याला बरं वाटेल असं मी आपल्याला या ठिकाणी सांगितलं. यानंतर आज 4 वाजताची वेळ असताना आपण सगळ्यांनी वेळ काढलाय, या चांगल्या कार्यक्रमाला आपण आलात. तर कार्यक्रमाला येत असताना गदिमांची आपल्याला आठवण होते. आकाशाशी जडले नाते धरणी मातेचे, स्वयंवर झाले सीतेचे. त्यांचा जन्म याच मातीतला, याच परिसरातला, सांगली, सातारा, कोल्हापूर या ठिकाणचा मगदूर, मातीचाच मगदूर इतका चांगला आहे की इथं ही माणसं जन्माला आली. इथं ह्या माणसांनी साहित्य फुलवलं, पाना फुलांनी बहरलेला साहित्याचा संसार इथं मांडला. त्यामुळं इथलं साहित्य अधिक देखणं आहे, अधिक सुंदर आहे. आणि अशा परिस्थितीत यशवंतरावजी चव्हाण साहेबांनी, चव्हाण साहेबांच्या आईनी ज्यांच्याकडं बाजरी दळण्यासाठी म्हणून काम मागत होत्या, एक दिवशी चव्हाण साहेबांची आई बाजरी दळण्यासाठी मागायला गेल्या आणि त्या म्हणाल्या की आज एक दोन पायल्या जास्त बाजरी द्या, कारण चव्हाण साहेबांनीच मला पैसे लागणार आहेत असं कळवलं होतं. पोराचा निरोप ऐकून ज्या माऊलीनं दळणासाठी दोन पायल्या आगाव द्या असं सांगितलं, तोच भारताचा उपपंतप्रधान झाला. हे माऊलीचं वास्तव आहे. हे माऊलीचा कष्टाचा घामाचा आदर्श आहे. आणि याच्यातून हे माय तू फिरून जन्माला ये असंच म्हणावं. गे मायभू तुझे मी फेडीन पांग सारे, आणीन आरतीला चंद्र सूर्य तारे, असं वंदन करावं अशी आई चव्हाण साहेबांना लाभली. याच चव्हाण साहेबांनी पवार साहेबांना मानसपुत्र मानून शेतकऱ्याचा नेता घडवला. हे सगळं तुमचं माझं वैभव आहे. मित्रांनो, मी सर्वांचे अंतकरणपूर्वक आभार मानतो. साहित्याच्या संस्कारानं माणूस मोठा होतो एवढाच माझा या ठिकाणी दावा आहे. तो दावा करत असताना ज्यांना बाईमधली आई कळली तो जिजाऊचा शिवबा झाला. ज्यांना बाईमधली बहीण कळली तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला. ज्यांना बाईमधली प्रेयशी कळली तो राधेचा श्याम झाला. आणि ज्याला बाईमधली पत्नी कळली तो सीतेचा राम झाला. हे साहित्याचं सूत्र आहे. हे साहित्याच्या माध्यमातून पुढे येत आहे. मी धावून आलो या, आता सैराट झालो या, आता नाही कुठं ऐकायला मिळत, आता कुठं नाही ऐकायला मिळत. पण वेडोनी टाकत आहे अवदाश भोवताली, घरदूर राहिलेले घनघोर रात्रकाळी, ही कविता मात्र आठवते. आई तुझ्या वियोगे ब्रह्मांड आटवेगे, पैलास सोडून ये उल्के समान वेगे, आठवते. आईचं मार्दव आठवतं. पोरानं उड्या मारल्या आणि उंची कमी पडली तर आईनं काखावर घेतलं की तुझी उडीचं अंतर कमी होत आहे, हे कळलं तर आई कळते. हे कळण्यासाठी आईचं मार्दव, आईचं वास्तव हे लक्षात येणं अत्यंत आवश्यक आहे. आईनं दिलेलं दूध देखील आज पोराला पाण्यासारखं लागतंय आणि प्रेयसीनं दिलेलं पाणी मात्र त्याला बियरसारखं लागतंय. नमस्कार.